हॅलो, नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आज आहे गुढीपाडवा आणि नवीन वर्षाचा पहिला दिवस. तर सकाळी उठलेले आहे साडेपाचला आणि साडेपाचला सगळं झाडून घेतलं, अख्खा रोड झाडून घेतला, कारण नवीन वर्ष चालू होणार म्हटल्यानंतर सगळीकडे सडा दार सगळं स्वच्छ करायचं, सगळं असं चाललेलं आहे. तर हे सगळं झाडून घेतलं अगोदर पाचला उठून, त्यानंतर साडेपाच वाजले झाडेपर्यंत सगळं. त्यानंतर हे सगळं पुसून घेतलं, सगळीकडं सडा मारला. तर बघू शकताय तुम्ही, सडा मारल्यानंतर किती छान वाटते. आत्ता वाजलेले आहेत साडेपाच आणि वातावरण सकाळचं किती छान बघा. आणि सगळीकडं सडा मारलेला आहे, तर ओलं ओलं आणि मातीचा सुगंध इतका छान उठलेला आहे की बस. तर आज लवकर उठले होते कारण आज कामं पण खूप होती. आज नवीन वर्षाचं सगळं हळदीचं लेपन करायचं होतं उंबऱ्याला, गॅसची पूजा करून स्वयंपाकाला सुरुवात करायची होती. तर आंघोळ झाल्यानंतर सकाळी लवकर लवकर आंघोळ केली. आंघोळ झाल्यानंतर गॅसची पूजा करून घेतली आणि आज गॅसवरती हळदीने आणि तुपाने हळदी कुंकाने स्वस्तिक काढलेला आहे. तर बघा, आजचा नवीन वर्षाचा साडेतीन मुहूर्तापैकी आजचा दिवस असतो, त्याच्यामुळे नवीन वर्षा दिवशी किंवा कुठलाही आपला गुरुपुष्यामृत योग असेल त्या दिवशी बघा असं तुपाने हळदीने आणि कुंकाने स्वस्तिक काढायचं असतं आपल्या गॅसवरती. तर अशा प्रकारे छान सुंदर गॅसची सुद्धा पूजा करून घेतली. आजचा दिवस किती मस्त आणि खूप छान सगळ्यांचाच खूप मस्त जावो आणि तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि उद्या आहे आपल्या स्वामींचा प्रकट दिन, तर स्वामींच्या प्रकट दिनाच्या सुद्धा तुम्हाला मी आजच शुभेच्छा देते, कारण उद्या वेळ मिळणार नाही आणि उद्या वेळ मिळणार नाही आणि उद्या आपले खूप छान छान व्हिडिओ येणार आहेत. मी माझ्या सर्व स्वामी भक्तांना आमंत्रण देते, आमच्या घरी स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाला तुम्ही सर्वांनी यावं असं मी तुम्हाला सगळ्यांना हे करते. आणि छान कार्यक्रम ठेवलेला आहे स्वामींच्या प्रकट दिनाचा, तर सर्वांनी महाप्रसादाला सुद्धा यावे. गॅसची पूजा करून झाल्यानंतर इकडे चहाला ठेवलं आणि स्वामींचं नाम जप लावलं होतं, म्हणजे स्वामींचा जप चालू होता होम थिएटरला, त्याच्यामुळे बॅकग्राऊंडचा आवाज येत होता म्हणून परत म्यूट केलं. आणि इकडे हळदीचं लेपन करायला घेतलेलं आहे. हळदीच्या लेपनामध्ये चंदन पावडर टाकलेली आहे आणि पाण्याने हळदीचे लेपन कालवलेलं आहे. तर बघू शकताय तुम्ही इकडे ही प्युअर चंदन पावडर आहे, खूप छान सुगंध येतो याचा. मी ज्या ज्या वेळेस हळदीचं लेपन करते त्या त्यावेळेस मी चिमूटभर का होईना पण चंदन पावडर टाकत असते. ही चंदन पावडरसुद्धा मी अक्कलकोटवरून आणलेली आहे. आणि इकडं ताट तयार केलेलं आहे, आपल्याला आता उंबऱ्याला लेपन करायचं आहे. तर सकाळची खूप लवकरची वेळ होती, जवळपास पावणे सात वाजलेले असतील, साडेसहा पावणे सातच्या दरम्यान माझं हळदीचं लेपन झालं होतं आणि साडी वगैरे घातलेली नव्हती. त्यानंतर गुढी ज्यावेळेस उभा करायची होती त्यावेळेस साडी घालणार होती मी, कारण सकाळी सकाळी गाऊनवर पटापटा कामं उरकत्यात. वाटलं होतं साडी घालूनच हळदीचं लेपन करावं, पण खूप सकाळी गडबड होती, त्याच्यामुळे पटकन लेपन करून घेतलं आणि त्यानंतर साडी घातली. तर इतकं छान उंबऱ्याला लेपन आज झालेलं आहे आणि बघू शकताय तुम्ही उंबरासुद्धा किती छान पिवळा मस्त मस्त दिसतोय. हळदीचं लेपन केल्यानंतर खूप छान वाटतं. आणि आज ठरवलं होतं काही जरी झालं, जरी उशीर जरी झाला तर म्हणून आज लवकर उठले, पाचला उठले, कारण ठरवलंच होतं आज सगळी कामं ही वेळेवर आणि व्यवस्थित व्हायला पाहिजे. कारण आणि उद्यासुद्धा आता मला उद्या पण असंच पहाटे चारला पाचला उठावं लागणार आहे, कारण उद्यासुद्धा स्वामींचा अभिषेक हे सगळं आणि पूजा खूप चांगली मोठी पूजा मांडायची आहे. आणि त्यानंतर सगळं आता उद्या हळदीचं लेपन करणार नाही, कारण आज केलेलं आहे, उद्या नाही करणार, उद्या सगळं स्वामींचंच करायचं आहे. आणि त्यानंतर महाप्रसाद ठेवलेला आहे, त्याच्यामुळे स्वयंपाकाचं पण आहे, जेवण संध्याकाळी ठेवलेलं आहे आणि भजन आणि स्वामींचा जप जे आहे ते सुद्धा संध्याकाळी ठेवलेलं आहे. तर असा उद्या कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे आजसुद्धा बघा इकडे छान मस्त हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे आणि बघू शकता इकडे चालू आहे उंबऱ्याची पूजा करायला. तर उंबऱ्याची पूजा केल्यानंतर घरामध्ये खूप मन प्रसन्न होतं आणि घरामध्ये सुद्धा खूप छान पॉझिटिव्ह वाटतं. एवढ्या सकाळी लवकर उठून सुद्धा ताईंनो रांगोळी बघा किती अगदी साधी सिंपल रांगोळी दारामध्ये काढलेली आहे, कारण एवढ्या सकाळी लवकर उठून सुद्धा मला कलरची रांगोळी काढायची होती, डिझाईन काढायची होती आणि गुढीची गुढी उभारलेली रांगोळी काढायची होती. पण हे एवढे गडबड करतात कारण त्यांना कामावर पण जायचं असतं, त्यांच्या साईटवर पण पूजा असतात, त्याच्यामुळे मला झालं नाही. तर मी आपली नेहमीप्रमाणे उंबऱ्यावरती पावलं आणि शुभचिन्हांची रांगोळी काढली आणि त्यानंतर खालीसुद्धा बघा लक्ष्मीची पावलं काढली आणि खाली आज हळदीच्या म्हणजे जे लेपन होतं केलेलं त्याचंच मी सारवून घेतलं थोडंसं गोल करून, त्याच्यामध्ये मोठी एक चांदणी काढली आणि त्या चांदणीचं आणि त्यामधल्या पावलांचं सुद्धा खूप महत्त्व आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी किंवा शुक्रवारी मंगळवारी असं हळदीने सारवून घेऊन त्याच्यामध्ये एक मस्त अशी स्टारची रांगोळी काढायची आहे, म्हणजे चांदणी काढायची आणि त्या चांदणीमध्ये पावलं लक्ष्मीची काढायची. तर ते खूप खूप शुभ असतं. ह्या शुभचिन्हांच्या रांगोळी आहेत, त्याच्यामुळे ह्या रांगोळी अशा दिवशी आवर्जून काढाव्यात. आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा अखंड वास्तव्य राहण्यासाठी ह्या सगळ्या शुभचिन्हांच्या रांगोळी ज्या आहेत त्या काढायच्या. पण एवढी गडबड होती माझ्या मागे, एवढी गडबड होती की अक्षरशः रांगोळीसुद्धा व्यवस्थित काढायला जमली नाही. पण जसं जमेल तसं मी सगळं व्यवस्थित केलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये छोटी छोटी लक्ष्मीची पावलं काढली. लक्ष्मीची पावलं काढल्यानंतर त्यावरती हळदी कुंकू टाकून घेतलं. आणि खूप असं सणावारांना किती जरी लवकर उठलं तर खूप घाई असते आणि ह्यांना जायचं असतं कामावरती, त्याच्यामुळे त्या ते जास्तच घाई करतात. आणि मला दिवसभर कुठं जायचं नसतं, पण त्यांना जायचं असतं, त्याच्यामुळे खूप घाई असते. कारण गुढीपाडव्याची ही पूजा गुढी त्यांच्या हातून पण पूजा करायची असते, त्याच्यामुळे मग ते असल्याशिवाय आपण एकटीच पूजा कशी करणार किंवा गुढी एकटी उभारणार कसं, त्याच्यामुळे सगळं मला त्यांच्या टायमिंगमध्ये उरकावं लागतं. त्याच्यामुळे मला साडी व्यवस्थित अशी साडीसुद्धा घालायला जमलं नाही आणि मेकअप तर लांबच राहू द्या, जसं आहे तशीच बाहेर आली आवरून पटकन साडी घालून आणि पटकन निऱ्या वगैरे करून दिल्या, साडी नेसवली गुढीला आणि मस्त असं तांब्यावरती स्वस्तिक काढलं आणि पटकन पूजा करून गुढी उभा करून घेतली, कारण त्यांना जायचं होतं लवकर. ते मग ते गुढी उभा झाल्यानंतर मग मी परत मग माझं जे बाकीचं राहिलेलं होतं पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे ते केला. तर आमच्याकडे पुरणपोळीचा स्वयंपाक असतो गुढीपाडव्याला. काही भागांमध्ये श्रीखंड पुरीचा असतो, तर आमच्याकडे गुढीपाडव्या दिवशी पुरणपोळीचा आणि आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये शक्यतो पुरणपोळीचा स्वयंपाक प्रत्येकाच्या घरी असतो. तर इकडे बघू शकताय गुढी अशा पद्धतीनं उभा केलेली आहे. आणि आपल्या जी भागामध्ये आपल्या परंपरा आहे, ज्या भागामध्ये आपल्या आपल्या भागामध्ये जसं जसं आहे त्याच पद्धतीनं आपण आपल्या परंपरेनुसारच सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. कोणीतरी काहीतरी सांगितलं म्हणून ते करणं त्यात काही योग्य नसतं. कारण कसं आहे, आपल्या भागामध्ये जी पद्धत आहे, जी पद्धत आपण पहिल्यापासून आपले पूर्वज करत आलेले आहेत त्याच पद्धतीनं गुढीसुद्धा उभा करायची आहे. तर आमच्याकडं अशाच पद्धतीने गुढी उभा करतात आणि गुढीला आमच्याकडं उभारल्यानंतर घोलाण्याचा नैवेद्य असतो आणि त्यानंतर शेवयाच्या भाताचा नैवेद्य असतो बघा. आणि शेवयाचा भाताचा नैवेद्य दाखवल्यानंतर ज्यावेळेस आपला पुरणपोळीचा स्वयंपाक होईल त्यावेळेस मात्र आपला जो पुरणपोळीचा नैवेद्य असतो तो दाखवला जातो. पण सुरुवातीला गुढी उभारल्या उभारल्या घोलाण्याचा नैवेद्य म्हणजे ते लिंबा कडुलिंबाचा तौर, गूळ, चिंच चिंच, हरभरा डाळ हे सगळे मिक्स करून त्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर शेवयाच्या भाताचा नैवेद्य आमच्याकडे असतो. तर आपल्याकडे जी प्रथा आहे पहिल्यापासून आपली जी पूर्वज करत आलेले आहेत त्याच पद्धतीने करायचं. आणि जशी आमच्याकडे गुढी उभारतात त्याच पद्धतीने मी गुढीसुद्धा उभारलेली आहे. पण मला गडबड होती त्याच्यामुळे मला गुढीपुढे रांगोळीच काढायला जमलं नाही, वेळच पुरला नाही. त्यानंतर नंतर काढली, पण ज्यावेळेस पूजा करत होतो त्यावेळेस नंतर व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर लक्षात आलं, अरे आपण रांगोळीच काढली नाही.
दारामध्ये छान काढली रांगोळी, पण गुढी उभारता तिथं आपण रांगोळी काढायला हे झालं नाही. तर इकडे छान मस्त प माझी पूजा झाली. त्यानंतर मी नैवेद्य दाखवून घेतला आणि त्यानंतर मिस्टरांनी पूजा केली. तर गुढी उभारून झालेली आहे आणि वरती बघू शकताय शिवाजी महाराज, शंभूराजे, एक साईडला शंभूराजांचा फोटो आहे त्याच्यावरती आणि एक साईडला शिवाजी महाराजांचा. तर असा भगवा झेंडा जो आहे तो सुद्धा घरावरती लावलेला आहे. तर शंभू महा शंभू महाराजांच्या बलिदानानंच आपल्या दारामध्ये ह्या गुढ्या ज्या दिसतात तर त्या दिसतात, कारण त्यांचं बलिदान त्यांनी खूप आपल्यासाठी खूप मोठं बलिदान दिलेलं आहे. त्यांनी स्वतःच्या जीवाची हे सुद्धा केलेली नाही आणि म्हणून तर आपल्या मराठ्यांची मंदिरसुद्धा आणि आपल्या मराठ्यांच्या दारात गुढीसुद्धा आहे, नाहीतर काहीच नव्हतं. तर असं छान असं भगव्याची पण पूजा करून घेतली, गुढीची पण पूजा करून घेतली आणि नारळ वगैरे फोडला. त्यानंतर करायची होती गाड्यांची पूजा. तर आज पाडव्याचा दिवस म्हटल्यानंतर आपल्या घरामध्ये लक्ष्मीपूजनासारखंच असतं. गाडी ही आपल्या घरातली लक्ष्मीच असते. फुलाची पिशवी आली का नाही?
कर. जा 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 त्याच्यावर जा.
होत आहे.
वळतंय ते आणि त्या उलट करलंय.
सकाळी त्यांना घाई होती, त्याच्यामुळे पटकन दोन्ही गाड्याच्या पूजा करून घेतल्या आणि पूजा झाल्यानंतर लगेच ते त्यांच्या कामावरती साईडवरती गेले. तर इकडे माझ्या बुलेटची पण पूजा करून घेतली, वॅगनरची पण पूजा करून घेतली. आणि माझं दरवेळेस असंच असतं, गुढीपाडव्याला, दिवाळीच्या पाडव्याला, लक्ष्मीपूजनला मी गाड्यांची पूजा करत असते. आणि तसंही आपल्या महिन्याच्या आमोशांनासुद्धा बघा गाड्या धुवायच्या असतात, गाड्यांची पूजा केली जाते. आणि जर आपला व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणीसुद्धा अमावस्या दिवशी पूजा केली जाते आणि आवर्जून कराव्यासुद्धा. तर बघा इकडे शेवयाच्या भाताचा नैवेद्य जो आहे तो मी दाखवलेला आहे. लगेच शेवयाचा भाताचा नैवेद्य केला. आणि आमच्याकडे असं आहे की सकाळी सकाळी गुढीपाडव्या दिवशी शेवयाच्या भातच खातात सगळेजण नाश्त्याला. आणि इकडे छान बघा आज देवपूजा करून घेतली आणि आज मग आपला कलश जो आहे त्याच्यातलं घासून घेतला, त्यातलं सगळं पाणी बदललं आणि त्याच्यामध्ये नवीन नवीन आंब्याची पानं जी नवीन पालवी फुटलेली होती आता चैत्राची, तर ती पानं आहेत ती त्या कलशामध्ये लावलेली आहेत. तर आजचा कलश बघा किती फ्रेश दिसतोय. आणि जर ज्यांच्या घर देवघरामध्ये नसेल तर त्यांनी आ गुढीपाडव्याच्या दिवशीसुद्धा कलशाची स्थापना करत केली तरी चालते. किंवा आता चैत्र महिन्यामध्ये आता चैत्र पौर्णिमा आलेली आहे तर चैत्र पौर्णिमेलासुद्धा कुलदेवीच्या कलशाची स्थापना आपल्या देवघरामध्ये आवर्जून करावी. तर इकडे माझी छान देवपूजासुद्धा झाली, कलश स्थापना झाली, गणपती बाप्पाची पूजा झाली, आरती झाली आणि त्यानंतर करून घेतला मग मी माझा स्वयंपाक. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक झाल्यानंतर बाकी सगळं झाल्यानंतर उद्याची तयारी करायची आहे, कारण उद्यासुद्धा स्वयंपाक आपल्याला भरपूर करायचा आहे, महाप्रसाद आहे. तर त्याच्यामुळे उद्याची दुपारनंतर लगे आजपासूनच उद्याची तयारी सुरुवात करायची आहे, कारण मला उद्या पूजा करायला तितकाच टाईम जाणार आहे आणि स्वयंपाकाला वगैरे दिवस जाणार आहे. तर उद्या स्वामींचा प्रकट दिन आहे, त्याच्यामुळे स्वामींसाठी बघा ही नवीन भांडी जी आहेत ती काढलेली आहेत आणि आजच त्याचं हे केलं. म्हटलं नाही आज पाडव्यालाच पुरणपोळीचा स्वयंपाक जो आहे तो स्वामींना ह्या ताटामध्ये द्यायचा, म्हणजे भरायचा आहे. तर इकडे बघा स्वामींचा नैवेद्यसुद्धा तयार झालेला आहे, देवाचा नैवेद्य तयार झालेला आहे आणि भरूनसुद्धा झालेला आहे. तर अशा प्रकारे स्वामींना पुरणपोळीचा नैवेद्य आज आहे, उद्या पुरणपोळी नसणार आहे, उद्या वेगळाच नैवेद्य स्वामींसाठी करणार आहे. तर बघू शकता इकडे नैवेद्याचं ताट वगैरे सगळे रेडी झालेले आहे. आता देवांना नैवेद्य दाखवून घेते. सर्वप्रथम पाण्याचा भरीव चौकन काढून घेतला आणि त्यानंतर मस्त असा देवांना नैवेद्य दाखवून घेतला. नैवेद्य मंत्र म्हणायचा, नैवेद्य मंत्र मनाला येत नसेल तर ओम नैवेद्यम समर्पयामी नैवेद्यम समर्पयामी असं जरी म्हटलं तरी चालेल. तीन वेळा नैवेद्याभोवती पाणी फिरवायचं झालेलं आहे, नैवेद्यसुद्धा दाखवून देवांना. तर अशा प्रकारे हे सगळं माझं आजचं गुडू गुढीपाडव्याचं रुटीन मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे सकाळचं. चला तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्याच्या छान छान नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.